नमस्कार, आपल्या सगळ्यांचं Sanchi's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये लाल भोपळ्याची भाजी करणार आहोत. तर मी इथे लाल भोपळा घेतलेला आहे. त्याच्या ज्या बिया आहेत त्या बिया मी काढून घेतेय. छान असा लाल भोपळा मी बाजारातून आणलाय, एकदम ताजा असा हा भोपळा आहे. या भोपळ्याचं रायतं सुद्धा करतात, छान लागतं. आता हा जो भोपळा आहे ना, याची साल व्यवस्थित शिजते, त्यामुळे मी इथं साल काही काढून घेत नाहीये. सालीसह मी तसाच भोपळा चिरून घेतेय. या अशा पद्धतीने त्या भोपळ्याच्या फोडी मी करून घेतेय. पण साधारण बटाट्याची भाजी करायला जशा फोडी करतो तशा फोडी मी याच्या करून घेतेय. सगळ्या भोपळ्याच्या फोडी अशा पद्धतीने मी करून घेतेय. त्यानंतर एका कढईमध्ये मी तेल घेतेय. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की मग इथे मी थोड्याशा मेथ्या घातल्यात आणि त्यानंतर जिरे, जिरे सुद्धा छान फुललेत. मग मी याच्यामध्ये बडीशेप घालतेय, त्यानंतर थोडीशी कलोंजी, त्यानंतर मी इथे एका वाटीमध्ये लाल तिखट, हळद, धनेपूड, त्यानंतर थोडासा गरम मसाला घेतेय आणि याच्यामध्ये पाणी घालूयात आणि ह्या पाण्यामध्ये मसाला आपण व्यवस्थित मिक्स करूयात. हा मसाला जो आहे आपण फोडणीत घालणार आहोत, त्याचा छान स्वाद भाजीमध्ये उतरतो आणि हे मसाले जे कोरडे आहेत ते डायरेक्ट तेलामध्ये टाकले की ते करपतात, त्यामुळे हे असं करून घ्यायचं. त्याच्यानंतर फोडणीमध्ये मी थोडा हिंग घालतेय आणि हे जे मसाले आपण एकत्र करून घेतलेत पाण्यामध्ये हे घालूयात. आता हे मसाले जे आहेत ते छान परतून घ्यायचे तेलामध्ये, मस्त लागतात. इतर वेळी फोडणीमध्ये आपण बऱ्याचदा कांदा, टोमॅटो असं काहीतरी घालतो, तेव्हा हे मसाले जे आहेत हे करपत नाहीत. सगळे मसाले व्यवस्थित परतून झालेत. याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घालतेय आणि हे आपण परत एकदा परतून घेऊयात. आता ज्या भोपळ्याच्या फोडी आपण करून घेतल्या होत्या त्या याच्यामध्ये घालूयात. याचा रंगच किती सुरेख दिसतो ना. आता आपण हे सगळं एकत्र करूयात. ही Bhoplyachi Bhaji चवीला छान लागते. आपण याच्यामध्ये बडीशेप, कलोंजी असं फोडणीमध्ये वेगळं घातलेलं आहे आणि मेथ्या सुद्धा घातल्यात. मेथ्याचा खमंगपणा छान उतरतो. आता ह्या सगळ्या भाजीला एकत्र केल्यानंतर याच्यावर मी झाकण ठेवतेय आणि ह्या भाजीला वाफ येऊन घ्यायची आपण.
एक साधारण पाच दहा पाच मिनिट तरी आपण ठेवायचं याच्यावर झाकण. आता आपण झाकण काढूयात. छान अशी वाफ आली आहे भाजीला. परतून घेऊयात. खूप छान आणि वेगळी अशी चव लागते या भाजीची. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालूयात. शक्यतो भा-, कोणतीही भाजी करताना त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं, कारण भाजीसुद्धा आपण करतोय ती गरम असते आणि त्याच टेम्परेचरचं साधारण पाणी घातलं की चव छान लागते, अ, भाजी पटकन होते, पाणी उकळायला वेळ नाही लागत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि इथे मी थोडीशी कसुरी मेथी घालतीये. हाताने चुरून आपण ती मेथी याच्यामध्ये घालायची आहे आणि ही भाजी आपण एकत्र करूयात. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण गॅस बारीक करून याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि साधारण एक दहा मिनिट ही भाजी आपण व्यवस्थित शिजवून घ्यायची. दहा ते पंधरा मिनिट लागतात साधारणपणे, तेवढ्या वेळात ही भाजी छान शिजते. तुम्हाला इथे मी थोडीशी एक भाजीची फोड घेऊन दाखवते. इथे बघताय लगेच कट होतीये भाजी. मी एका चमच्याने दाखवली आहे, छान अशी शिजली आहे. आणि तुम्हाला इथे लक्षात येत असेल आपण फार काही पाणी घातलेलं नाहीये. आता भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालूयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालूयात. आता हे सगळं आपण एकत्र करू आणि आपली ही मस्त चमचमीत आणि एक अफलातून भारी चवीची लाल भोपळ्याची भाजी बनवून तयार आहे. आज ही बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली, ती रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. sanchi's kitchen या आणि अशा विविध लज्जेदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.